इथे दत्तधाम सरकारमध्ये जी काही प्रार्थना होते आणि संकल्प होतो यासाठी कसलाही खर्च लागत नाही. आणि खरोखर इथे जो अनुभव आहे तो शब्दात तर कुणी मांडू शकत नाही. खरं पाहिलं तर आपण येणारे खूप लोक असतो, हजारो शेकडो लोक असतो आणि महाराज एकटेच असतात. आपण दरवेळी विचार हा करतो की सगळे येतात, मला जागा भेटत नाही, ह्याला त्याला ढकल. खरं तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की महाराज एकटं आपल्या सगळ्यांना हँडल करतात आणि आपण फक्त आपला विचार करतो, हे मला इथं येऊन जाणवलं. त्यामुळं जे कुणी भाविक इथे येणार आहेत त्यांनी आपल्याबरोबर दुसऱ्याचाही विचार करावा आणि महाराजांना आणि सर्व कार्यकर्त्यांना सहकार्य करावं. कारण मला इथे जो अनुभव आला तो मला एकटीला नाही तर खूप लोकांना आलेला आहे आणि इथून पुढेही येत राहणार आहे. तुमची ही संकल्पना म्हणजे ज्या लोकांना खरंच काही पैशाची अडचण असेल, त्यांना जमत नसेल तर त्यांच्यासाठी प्रार्थना हे आणि संकल्प ही खूप चांगली संकल्पना आहे आणि ही अशीच चालत राहो. गुरुदेव दत्त.
सरकार की.